आजचा आपला विषय आहे सूट. तर पहिलं आपलं सूटचं सूत्र आहे सूट बरोबर छापील किंमत वजा विक्री किंमत. आता या सूत्रामध्ये आपल्याला कोणत्याही दोन किमती दिल्या असतील तरी आपण तिसरी किंमत काढू शकतो. म्हणजे जर आपल्याला सूट काढायची आहे तर आपल्याला छापील किंमत आणि विक्री किंमत लागणार. जर आपल्याकडे फक्त विक्री किंमत असेल तर विक्री किमतीचं पण आपण सूत्र तयार करू शकतो. म्हणजे विक्री किंमत बरोबर सूट वजा छापील किंमत. म्हणजे ही छापील किंमत इकडे वजा आहे, इकडे जाऊन इकडे जाणार ती वजा, मग आपल्याला विक्री किमतीचं सूत्र मिळणार. दुसरं आपलं सूत्र काय आहे की सूट शेकडा एक्स असेल, शेकडा एक्स म्हणजे 100 पैकी एक्स असेल तर आपण लिहिणार एक्स छेद 100 बरोबर मिळालेली सूट छेद छापील किंमत. आता या सूत्रांचा उपयोग करून आपण उदाहरण सोडवून पाहू. पहिलं आपलं उदाहरण आहे, जर छापील किंमत बरोबर 1700 रुपये असेल तर विक्री किंमत बरोबर 1540 रुपये असेल तर सूट काढा. तर आपण सूट करणार आहेत, आपल्याकडे ऑलरेडी काय आहे, सूत्र आहे. तर आपण लिहिलं सूट बरोबर छापील किंमत वजा विक्री किंमत, किमती घातल्या 1700 आणि 1540, 1700 वजा 1540. तर आपण ह्याची वजाबाकी केली तर आपल्याला काय मिळणार, 160 रुपये उत्तर मिळणार आहे. ही आपली सूट झाली. आता आपण दुसरं उदाहरण पाहू. दुसरं उदाहरण आहे, जर छापील किंमत बरोबर 990 रुपये असेल आणि सूट शेकडा 10 असेल तर विक्री किंमत काढा. आता या उदाहरणामध्ये बघा, त्यांनी सूट तर दिलेली आहे आपल्याला, पण ती सूट कशी दिली आहे, शेकड्यामधली दिलेली आहे. जर आपल्याला कुठली सूट पाहिजे, आपल्याला जी छापील किमतीवर मिळणारी आपल्याला सूट पाहिजे तरच आपण काय काढू शकतो, त्याच्यावरून विक्री किंमत काढू शकतो. म्हणून आपण सगळ्यात पहिल्यांदा काय काढून घेऊ, छापील किमतीवर येणारी सूट. मग आपण लिहिलं की हे जे 990 आहेत, 990 पैकी एक्स काय आहे आपला आता छापील किमतीवर मिळणारी सूट आपण काय मानली, एक्स मानली, 990 पैकी एक्स आणि 100 पैकी 10. आता हे 10 कुठले आहेत, त्यांनी उदाहरणामध्ये दिले की शेकडा 10 म्हणजे 100 पैकी 10 तर 990 पैकी किती सूट. तर आपण पुढे तिरका गुणाकार करणार असा, तिरका एक्स गुणिले 100 म्हणून एक्स गुणिले 100 बरोबर 10 गुणिले 990, तिरका गुणाकार केला. आता फक्त एक्स ला एका बाजूला ठेवायचं, मग एक्स लिहिलं बरोबर चिन्ह. आता इकडे 10 गुणिले 990 लिहून घेतले आणि छेदामध्ये हे 100 इकडे गुणिले, तिकडे जाऊन काय होणार, भागिले होणार. ठीक आहे. आता इकडे 100 मध्ये किती शून्य, 2 शून्य, तर इकडे 990 पैकी 1 शून्य आपण कट केला आणि इकडे 10 मधला 1 शून्य आपण कट केला. मग आता काय उरलं आपल्याकडे, 99 एके 99. मग एक्स बरोबर आपली किंमत आली 99. एक्स 99 आली म्हणजे आपले काय मिळाली, आपल्याला छापील किमतीवर मिळालेली सूट मिळाली.
तर छापील किमतीवर मिळालेली सूट आता आपल्याकडे आहे. आता आपण काय करू शकतो, आता आपण विक्री किंमत काढू शकतो. विक्री किंमत बरोबर छापील किंमत वजा मिळालेली सूट. आता छापील किंमत होती आपली 990 वजा आपण मिळालेली सूट आपण शोधून काढली ती होती 99. आता यांची वजाबाकी आपण केली तर आपल्याला मिळणार 891 रुपये. हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे.